नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
कर्तृत्वाचा महामेरू अन जनसामान्यांचा आधारस्तंभ जनार्दन आप्पा देसाई यांचा जन्मोत्सव. नमस्कार. ढालगावच्या मातीतून उमललेलं एक असं नेतृत्व, ज्यांनी संघर्षाच्या तावडीतून यशाचं सुवर्ण कमळ फुलवलं, ज्यांच्या शब्दाला धार आहे आणि मनाला मायेचा ओलावा. शून्यातून विश्व निर्माण करणारे ध्येयवादी उद्योजक, जनसामान्यांच्या काळजात घर करणारे लोकनेते आणि ढालगावचे सुपुत्र, माजी सरपंच व विद्यमान चेअरमन माननीय जनार्दन आप्पा मधुकर देसाई यांचा वाढदिवस नुकताच अत्यंत दिमाखदार सोहळ्यात संपन्न झाला. ढालगावच्या राजकीय आणि सामाजिक पटलावर आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या जनार्दन आप्पांचा वाढदिवस म्हणजे केवळ एक सोहळा नव्हता, तर तो कृतज्ञतेचा एक महाकुंभ होता. ढालगावात आज उत्साहाचं उधाण आलं होतं. निमित्त होतं एका अशा अवलिया लोकनेत्याच्या अभिष्ट चिंतनाचं, ज्यांनी सत्तेला नेहमीच सेवेचे साधन मानलं. श्रीमंतीचा लवलेशही शिवू न देता सामान्य माणसांच्या खांद्याला खांदा लावून चालणाऱ्या या लोकनेत्याचा वाढदिवस साजरा करण्यासाठी अनेक दिग्गज मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. ईश्वर तुकाराम पाटील उर्फ IT Patil sir, Ghorpadi गावचे लोकनियुक्त सरपंच, चित्रपट निर्माते व ज्येष्ठ पत्रकार व LV न्यूजचे उपसंपादक नितीन कांबळे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून हा सोहळा साजरा झाला. यावेळी युवा उद्योजक प्रवीण घागरे, आबासाहेब घागरे, ग्रामपंचायत सदस्य सुनील घागरे, प्रगतशील बागायतदार निखिल झुरे, युवा उद्योजक प्रवीण झुरे, अमोल झुरे, विजय झुरे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते व माजी ग्रामसेवक चंद्रकांत धोकटे, प्रगतशील दूध उत्पादक हनुमंत घागरे, ग्रामरोजगार सेवक सीताराम खरात आणि पार्थ विनायक देसाई अशा दिग्गजांनी आप्पांना पुष्पगुच्छ, शाल आणि श्रीफळ देऊन सन्मानित केलं. जनार्दन आप्पांचा प्रवास हा संघर्षातून यशाकडे जाणारा एक जिवंत प्रेरणास्त्रोत आहे. देसाई उद्योग समूहाचे सर्वेसर्वा असूनही त्यांनी समाज ऋण कधीही विसरलं नाही. श्रावण महिन्यात शेकडो माता भगिनींची श्रावणवारी असो किंवा शेतकऱ्यांना बारामती आणि आदमापूरची वारी घडवून आणणं असो, आप्पांनी नेहमीच आपला खिसा रिकामा करून सामान्यांच्या आयुष्यात आनंद पेरला आहे. मधुकर अण्णा देसाई नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून त्यांनी शेकडो तरुणांच्या स्वप्नांना पंख दिले, तर विकास सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य दिलं. सत्तेची बाजू घेणारे आणि मैत्रीला जागणारे व्यक्तिमत्व म्हणून आज संपूर्ण परिसरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. सोशल मीडियाच्या वॉलवरून, फोनवरून आणि प्रत्यक्ष भेटीतून शुभेच्छांचा महापूर ढालगावात लोटला होता. जनसामान्यांचा आधारस्तंभ असलेल्या या अष्टपैलू नेतृत्वाला उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून अशी समाजसेवा घडो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.